या भास्कर भैया.
मागे सर, मागे सर. ओके.
raver नगर परिषद निवडणूक आता फक्त 2 दिवसावर आलेली आहे.
एक मिनिट दादा. शांत बसा सर्व, शांत.
raver नगर परिषदेची निवडणूक आता फक्त 2 दिवसावर आलेली आहे. अतिशय कमी वेळ या ठिकाणी राहिलेला आहे. सर्व प्रचाराची रणधुमाळी सध्या या ठिकाणी सुरू आहे आणि या निमित्ताने मी सर्वांना आवाहन करेल, रावेरच्या सर्व मतदार बंधू भगिनींना, नागरिकांना, की यावेळी संगीताताई महाजन यांना आपल्या सेवेची संधी आपण या ठिकाणी द्यावी. त्यांना आणि त्यांचे सगळे नगरसेवक आहेत 24, त्या सर्वांना आपण निवडून द्या. निश्चित गल्लीपासून दिल्लीपर्यंत, दिल्लीपासून गल्लीपर्यंत भाजपचं सरकार आहे. दिल्लीमध्ये मोदीजी आहेत, नरेंद्रजी आहेत, खाली राज्यामध्ये देवेंद्रजी आहेत आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये अतिशय झपाट्याने या देशाचा, राज्याचा विकास होतो आहे. मला वाटतं रावेरमध्ये अनेक कामं प्रलंबित आहेत, ती कामं आपल्याला पूर्ण करायची आहेत आणि त्यासाठी निश्चित आपण जर संगीताताईंना मतदान केलं, त्यांना निवडून दिलं तर ही कामं करण्यासाठी अतिशय सुलभता येईल, सहज ते कामं होऊ शकतील. आणि म्हणून आपण कमळाचं बटन दाबून आणि 3 धनुष्यबाणाचे सदस्य आमच्यामध्ये आमची युती आहे, त्याचे बटन दाबून आपण संगीताताईंना मोठ्या बहुसंख्येने बहुमताने निवडून द्यावं आणि आपल्या सेवेची संधी द्यावी, एवढीच आपल्याला सर्वांना नम्र विनंती.
ती काढून घे रे.